नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. भारतीय संघात मोहम्मद सिराजला तेलंगणाचे DSP बनवण्यात आल्यानंतर आता आणखी एका क्रिकेटपटूला DSP पद देण्यात आलंय. भारतीय संघाची महिला क्रिकेटपटू दीप्ती शर्माला उत्तर प्रदेश सरकारने DSP म्हणून पदभार दिलाय. याबाबत तिने इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट करत माहिती दिली आहे. या पोस्टमध्ये ती वर्दीतही दिसते. भारत आणि इंग्लंड यांच्या शुक्रवारी चौथ्या T20 मालिकेचा सामना पुण्यातील MCA cricket मैदानावर खेळवला जातोय. यातच भारतीय संघ पुण्यामध्ये दाखल झाला असून मागच्या सामन्यात टीम India ला इंग्लंडकडून 26 धावांनी पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे पुण्यात होणाऱ्या सामन्याकडे आता सर्वांचंच लक्ष लागणार आहे. अहिल्यानगरमध्ये 10 वर्षांनी पुन्हा एकदा 67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा थरार रंगणार आहे. राज्यातील नामवंत कुस्तीपटू अहिल्यानगरमध्ये दाखल झाले असून यंदाची स्पर्धा आगळी वेगळी आणि भव्य दिव्य होणार आहे व विजेत्या कुस्तीपटूला यंदा बक्षीस म्हणून थार गाडी देण्यात येणार आहे. रणजी ट्रॉफी 2024-25च्या शेवटच्या फेरीला आजपासून सुरुवात झाली आहे. या रणजी ट्रॉफी 2024-25 मध्ये आता विराट कोहली 12 वर्षानंतर रणजी ट्रॉफीमध्ये दिल्लीकडून खेळणार आहे. दिल्लीने नाणेफेक जिंकून रेल्वे विरुद्ध प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. विराट कोहलीचा हा सामना पाहण्यासाठी अरुण जेटली स्टेडियममध्ये गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. ICC Women Under 19 T20 World Cup स्पर्धेत आता अंतिम टप्प्यात आली आहे. सुपर 6 फेरीचे सामने संपले असून 4 संघांची उपांत्य फेरी वर्णी लागली आहे. उपांत्य फेरीचे सामना 31 जानेवारीला होणार असून उपांत्य फेरीत भारत, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिकेने धडक मारली आहे. अंडर 19 भारतीय महिला संघाने मागच्या पर्वात जेतेपद मिळवलं होतं. आता पुन्हा एकदा जेतेपद मिळवण्याची संधी त्यांना चालून आली आहे. रणजी ट्रॉफी स्पर्धेतील जम्मू काश्मीर विरुद्धच्या सामन्यातील पहिल्या डावात शार्दूलने अर्धशतक तर दुसऱ्या डावात शतक झळकावलं होतं. मात्र आता शार्दूलने रणजी ट्रॉफी स्पर्धेतील यंदाच्या हंगामातील 7व्या राऊंडमध्ये मेघालय विरुद्ध खेळतोय. हा सामना मुंबईतील BKC Sharad Pawar अकादमी खेळवण्यात येणार आहे. शार्दूलने मेघालय सामन्यातील पहिल्याच ओव्हरमधील चौथ्या चेंडूवर पहिला झटका दिलाय. शार्दूलने या ओव्हरमधील शेवटच्या 3 चेंडूंवर सलग 3 विकेट घेत हॅट्रिक पूर्ण केली. ऑस्ट्रेलियाने श्रीलंकेविरुद्ध गॉल येथे खेळवण्यात येत असलेल्या पहिल्या कसोटीतील पहिल्या डावात सॉलिड सुरुवात केली. त्यानंतर आता उस्मान ख्वाजा यांनी त्याच्या कसोटी कारकिर्दीतील पहिलं वहिलं द्विशतक झळकावलंय. उस्मानने सामन्यातील दुसऱ्या दिवशी 30 जानेवारीला डावेतील 111व्या ओव्हरमधील पहिल्या बॉलवर एकच धाव घेत द्विशतक पूर्ण केलंय. उस्मानने 290 चेंडूत 68.97च्या स्ट्राईक रेटने 200 धावा करून चांगली कामगिरी केली.
कर्नाटक आणि हरियाणा यांच्यात रणजी ट्रॉफीचा तिसरा सामना चालू आहे. या सामन्यात टीम इंडियाचे अनुभवी खेळाडू पुन्हा एकदा फ्लॉप ठरलाय. तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजी करण्यासाठी आलेला KL Rahul अवघ्या 26 धावा करून माघारी परतलाय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.